नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे दिव्या शालिकराम खरात. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप छान छान गोष्टीचे पुस्तके आहेत. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे चांगला मित्र आणि इतर कथा. या पुस्तकाची किंमत आहे या पुस्तकाची किंमत फक्त शंभर रुपये आहे. मला पुस्तक खूप आवडलेले आहे. मी या पुस्तकामधली एक गोष्ट वाचलेली आहे. मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे. चला तर सुरू करूया. एक मोहनपूर नावाचे एक गाव होते. त्या गावामध्ये एक कौशल्य नावाचा एक मुलगा राहत असे. तो खूप दयाळू होता आणि गरीबसुद्धा होता. तो शाळेमध्ये जायचा, पण त्याची फीस भरल्या गेली नव्हती. मग भरल्या गेली नव्हती. मग एके दिवशी काय झालं, त्याला त्या त्याचे मित्र सर्वजण त्याला बोलवायला आले की मित्रा, तू मा माझ्या बड्डेला येशील का? मग तो म्हणाला, ठीक आहे. पण सर्व सर्व मित्राकडं सायकल होती आणि कोणच्या कोणच्याही मित्राकडं जागा नव्हती, कारण की सर्व मित्राच्या घरून आल्याच्या नंतर तो एकटाच राहिला होता. सर्व सायकली, तीन सायकली होत्या. त्या तिन्ही सायकलीवर दोघे दोघे, तिघे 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 मुले गेली होती. मग कौशल्याला जागाच नव्हती. मग कौशल्य म्हणाला, मी कुठे बसू? मग त्याचा मित्र म्हणाला, तुझ्याकडं सायकल नाही का? मग ते कौशल्य म्हणाला, तुम्ही तर माझी परिस्थिती पा बघू शकता, तर माझ्याकडे सायकल कुठून आली? मग ते त्याचे मित्र म्हणाले, राहू दे, तू आमच्या बड्डेला येऊ नको. मग तो कौशल्य म्हणाला, नाही नाही, मी तर तुझ्या बड्डेला येणार, पण मग तुम्ही सायकलीवर जा, मी मागून तुझ्या घरी येईल. मग सर्वजण म्हणाले, ठीक आहे. मग सर्वजण त्या सर्वजण गेले आणि कौशल्याला बरा एक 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 दोन घंटा लागले होते, कारण की त्याचे घर खूप दूर होते. मग सर्वजण कौशल्यासाठी थांबले होते, पण त्याला खूप उशीर होऊ लागला. मग मग कौश कौशल्याचा मित्र म्हणाला, त्या कौशल्याच्या नादी कुठे लागतात, आपण तर आपला बड्डे सेलिब्रेट क सेलिब्रेट करू. मग सर्वजण त्याचा बड्डे सेलिब्रेट करायला लागतात. करायला लागल्याच्या नंतर मग तितक्यात कौशल्य खूप पळत पळत आला आलेला होता आणि तो खूप दमलेला होता. मग तो म्हणाला, मित्रांनो, तुम्ही माझ्यासाठी थांबले नाही का? मग त्याचे मित्र म्हणाले, आ तू तुला किती मोठा उशीर लागला, आम्ही कशाला तुझ तुझ्यासाठी थांबू? मग ते म्हणाले, बरं बरं, ठीक आहे. तो खूप उदासला होता. मग ते म्हणाला की देवा देवा, तू माझ्यासोबत असे का केले? मला इतके गरीब घरी का दिले? पण मला इतकं गरीब घरी घरी दिले तर मग मला एक सायकलसुद्धा द्यायची असती ना. मग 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 ते ते जाताना ते असे म्हणू लागला. मग त्याच्या मित्रांनी तसे ऐकले. ऐकल्याच्या नंतर मग त्याचा मित्र त्याच्या मित्राने असे ठरवले की आपण आपल्या मित्राला सुख देऊ शकत नाही, आपल्याला सुख काय भेटल. मग त्याचे सर्वजण मित्र पाचशे पाचशे रुपये जमा करतात आणि कौशल्या कौशल्य दु कौशल्याला दुसऱ्या दिवशी तो शा शाळा सुटल्याच्या नंतर तो घरी येऊ लागला. त्याला एका झाडावर सायकल लटकवलेली दिसली. मग तो म्हणाला, वा वा, माझ्यासाठी सायकल लटकवलेली. मग ती सायकल त्यांच्या मित्रांना लटकवलेली होती आणि त्याच्यावर नाव टाकलेले होते कौशल्य. आणि मग कौशल्य म्हणाला, ही सायकल, या सायकलवर माझे नाव कसे? मग कौशल्य म्हणाला, जर का मा कोणी जर मला देवा कोणी मला गिफ्ट दिले असेल तर असे. मग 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 कौशल्य ती सायकल घेतो आणि सायकलीवर घरी जातो. आणि मग कौशल्याचे मित्र कौश कौशल्याने ती सायकल घेतल्याच्या नंतर तो घरी गेल्याच्यानंतर त्याचे मित्र त्याला बघत होते. मग त्याचे मित्र म्हणाले, वा वा कौशल्य, तुला तर आज सायकल भेटली. सर्व सर्व मित्रांनी त्याला सायकल घेऊन दिलेली होती. पण मित्रा मित्रांनी सांगितलं नाही की मी आम्ही तुम्हा तुला सायकल दिली. मग सर्व मित्र म्हणाले, चल कौशल्य, आमची सायकल घेऊन आणि तुझी सायकल घेऊन आपण खेळायला जाऊ. मग कौशल्य त्याची सायकल घेतो. सायकल घेतल्याच्या नंतर कौशल्य तो त्या त्याच्या मित्रासोबत खेळायला जातो. खेळा गेल्याच्यानंतर मग सर्व मित्र म्हणाले, कौशल्य, आम्हाला तुझ्या सायकलची एक एक चक्कर देशील का? मग कौशल्य म्हणाले, हो हो, घ्या ना, मी तर तुमचा मित्रच आहे, तो मी तुम्हाला चक्कर दिला देणार नाही तर कोण देईल? मग सर्वजण मित्र म्हणाले, नाही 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 ना नाही नाही कौशल्य, आम्ही तर फक्त तुझी परीक्षा घेत होतो. ही सायकल आम्ही तुला घेऊन दिलेली आहे. तुझी आम्ही परिस्थिती बघितली आणि तू काल रात्री बड्डेला लवकर येऊ शकला नाही. जर का तुला एखाद्या बारी तुझ्या आईची दुखत असली दुखत असल्याच्या नंतर जर का तुला गोळ्या घ्या आणायला जायचं असलं तर मेडिकल खूप दूर आहे, म्हणून आम्ही तुला ही सायकल घेऊन दिली. मग ते ते तो म्हणतो की मित्रांनो, मी तुमचे खूप खूप आभार राहीन. जर का तुम्हाला काहीची मदत असली मग तुम्ही मला मागू शकता. मग सारे मित्र म्हणाले सारे मित्र म्हणाले, नाही कौशल्य, तूच फक्त तुला जर का मदत असली तूच आम्हाला मागशील. मग ते कौशल्य म्हणाला की ठीक आहे, मी तुम्हाला मागीन, धन्यवाद.